देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
काय करताय का असं सारखं सारखं फोन करतोय?
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
काय काय ना काय नाही तुम्ही थोडं मागच्या वेळेचंच नाही मॅच्युअर
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
खरंच माझ्या आयुष्यात टेन्शन आहे तर वाटलं तर असंच घ्या. हात जोडते मी, प्लीज प्लीज.
आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून. देव बोले जनाबाई काढावे झाडून.
तुमच्या मैत्रिणीवरती जीवघेणा हल्ला कोणी केला असं वाटतं तुम्हाला?
आले पैठणचे नाथ संसार सोडून.
तुम्हा मैत्रिणीमध्ये असा कोणीतरी भांडण वगैरे झालं होतं का? मिथिला मानेला हल्लीचा एक मोठा ब्रेक निघाला होता.
आले पैठणाचे नाथ संसार सोडून.
याचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का? पोलीस लवकरच तुमच्यापैकी आणखीन एकीला अटक करणार आहे असं सांगितलं. काय म्हणणं आहे तुमचं?
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
काय बोलताय तुम्ही हे सगळं? प्लीज प्लीज थांबवा हो सगळं.
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
आम्ही कोणी काही नाही केलेलं. प्लीज ऐका, आमचा स्वतःचा प्रश्न विचारू.
देव बोले रुक्मिणीला उठ लवकरी.
तुम्हाला कोणावर संशय आहे का की मिथिला मानेचं कोणासोबत अफेअर होतं? हे सगळं प्रकरण फक्त आणि फक्त प्रेमामुळे झालं.
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
बस ऑसम. हे पोलिसांचं काम आहे आणि त्यांनी करू द्या.
देव बोले जनाबाई टाकावा सडा. देव बोले जनाबाई टाकावा सडा.
तुम्ही कोणी का या टीमला झाल्यानंतर प्रश्न विचारायले? निघा तुम्ही इथून. अहो, लोकांना पडलेले प्रश्न या बाबतीत.
दे आली आळंदीची माऊली घेतला राऊळाचा वेडा.
एक मुलगी मृत्यूमधून जगतीये आणि तुम्हाला लोकांचे प्रश्न पडले.
आली आळंदीची माऊली घेतला राऊळाचा वेडा.
काय चाललंय तुमचं? निघा बघू इथं. कोणतरी माणूस या जा. सांगा ना, एका मैत्रिणीवरती हल्ला झालाय, दुसरी मैत्रीण तुमच्याच मैत्रिणीवर गेली, कसं वाटतंय तुम्हाला?
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
कसं
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
काय प्रश्न आहे? किती निर्लज्ज करू
आज आहे Ekadashi पंढरीची वारी.
We are devastated. Please please आपण हे करता, प्लीज बोल. अहो मॅडम, आम्ही जनतेच्या मनातले प्रश्न विचारत आहोत.
देव बोले जनाबाई काढावे रांगोळी.
हे सगळं तुम्ही कोण? सांगा ना.
देव बोले जनाबाई काढावे रांगोळी.
नाही, नक्की कोण आहे तुमची जनता? अशा किती लोक तुमच्या चॅनलची जनता आहे, सांगा ना.
चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी.
बोलण्यासाठी ना पोलीस आणि कायदा हे स्वयंपाक करतील.
चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी.
तुम्ही कशाला मध्ये मध्ये वचवच करताय?
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
आणि मुळात तुमच्या कुठल्याही प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही आहोत.
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
त्यामुळे प्लीज असं काही करणं साध्य नाही.
आज आहे एकादशी पंढरीची वारी. एका जनार्दनी अशी जनाबाई. एका जनार्दनी अशी जनाबाई. दास तुकड्या लोळे चरणावरी.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुंबईसारख्या महानगरीत स्वतःचं करिअर घडवायला आलेल्या मुलीची गोष्ट यांचं जीवघेणा हल्ला प्रकरणात.
दास तुकड्या लोळे चरणावरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी.
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
त्याच्यातलं सगळं तुम्ही हरवलेलं आहात.
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
आई वडिलांच्या नाताशिवाय स्पर्धक तयार नाही केला जात, हेच कारण आहे की तुम्ही सतत
आले पैठणाचे नाथ संसार सोडूनी.
मी रश्मी कांबळे, कॅमेरामॅन रोहितसह भारत.
आले पैठणाचे नाथ संसार सोडूनी. देव बोले जनाबाई काढावे झाडून. आले पैठणाचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठ लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. पंढरीची वारी.